जय जय श्री श्रीराम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय नामधारकाने टाळण्याच्या गोष्टी श्री महाराज म्हणतात आपले विचार स्वार्थाचे नसाले स्वार्थामध्ये अभिमान नेहमी जागृत असतो स्वार्थी मनुष्याला जगात सुख मिळणे कधीही शक्य नाही नीतीची बंधने पाळा परस्त्री माते समान माना प्रपंचात एक व्रताने राहणारे गृहस्थ लोक ब्रह्मचारीच होत परद्रव्याची अभिलाषा धरून नका त्याला विष्ठे समान माना दुसऱ्याच्या पैशाचा अभिलाष धरण्यात आपला किती घात आहे याची नुसती कल्पनाच केलेली बरी परस्त्री परद्रव्य यांच्याप्रमाणेच परनिंदा हीही अत्यंत त्याज्य आहे परनिंदेने न कळत आपण आपलाच घात करीत असतो परनिंदेमध्ये दुसऱ्याच्या दोषांचे चिंतन होत असल्याकारणाने ते दोष आपल्याकडे येत असतात या सर्व गोष्टी सांभाळून तुम्ही नाम घ्या ना। नामाचे प्रेम तुम्हाला अगदी खात्रीने येईल हे सर्व करीत असताना तुमचे आईवडील बायको मुले यांच्या बाबतीत असलेले कर्तव्य करायला चुकू नका आणि त्या कर्तव्यात आसक्ती राहू देऊ नका कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केलेले कर्म हे कर्तव्यच होईल ते कर्तव्य सांभाळून निचित धर्माने आपला प्रपंच करा आणि भगवंताचे स्मरण ठेवा मग तुमचा प्रपंचच परमार्थरूप बनवून भगवंताचे प्रेम तुम्हाला मिळेल हा माझा भरवसा तुम्ही बारगा प्रपंच हा मिठासारखा आहे भाकरीत मीठ किती घालायचे असते तर अगदी थोडे फक्त चवी पुरते परंतु आपण मिठाची भाकरी करतो आणि त्यात परमार्थाचे चिमुटभर पीठ टाकतो मग ती भाकरी खाता येईल का खरे समाधान मिळाल्यावर मनुष्य खेळासारखा प्रपंच करतो त्यामध्ये तो वर चढला किंवा खाली पडला तरी सारखाच आहे दुसऱ्याने डाव टाकल्यावर तो आपणही डाव टाकेल पण डाव हरला किंवा जिंकला तरी त्याची त्याला परवा राहणार नाही ना। प्रपंचात अनेक वस्तू आहेत पण भगवंताजवळ एकच वस्तू आहे प्रपंचात कितीही वस्तू आणल्या तरी त्या पुऱ्या पडत नाहीत कारण एका वस्तूच्या आणण्यामध्येच दुसऱ्या वस्तूच्या आणण्याचे बीज आहे पण भगवंताचे तसे नाही भगवंताची वस्तू एकदा आणली की पुन्हा ती आणायला नको समजा एका दुकानात पुष्कळ माल भरलेला आहे पण आपल्याला पाहिजे ती वस्तू तिथे नाही म्हणजे आपल्या दृष्टीने तिथे काहीच नाही त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या मानसिक शक्ती असून तिथे भगवंत नसेल तर असून नसून सारख्याच समजाव्यात परमात्म्याला प्रपंचरूप बनविण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्मरूप बनवावं यातच जन्माचे सार्थक आहे आजचे बोधवचन हो परमार्थात अहंकार मिसळला की तो प्रपंचच झाला प्रपंचातला अहंकार दूर झाला की तो परमार्थच होता जय जय श्रीराम